यांच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करण्यात आले. या प्रकरणानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केले. Rupali Chakankar यांनी आत्महत्याग्रस्त डॉक्टर महिलेचा अपमान केल्याचा ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. Rupali Chakankar यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा, महिला पदाधिकाऱ्यांची अशी मागणी आहे. Rupali Chakankar यांच्या समर्थनामध्ये त्यांच्या महिला समर्थकांकडून सुद्धा घोषणाबाजी केली गेली आहे. ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी रुपाली चाकणकरांच्या विरोधामध्ये त्यांची राजीनाम्याची मागणी करत आंदोलन केलेलं आहे. ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी हे आंदोलन केले आहे. पुण्यामध्ये रुपाली चाकणकरांच्या कार्यालयाच्या बाहेर ठाकरे गटाचं हे आंदोलन सुरू आहे. या संदर्भातली माहिती घेऊयात माझ्या सहकारी Rupali Chakankar यांच्याकडून, माझ्या सहकारी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती,
तृप्ती, खरं तर फलटणमध्ये जो प्रकार झाला, ज्या डॉक्टर महिलेने आत्महत्या केली तिचा अपमान केला असं ठाकरे गटाच्या ज्या महिला आहेत त्यांनी आरोप केलेला आहे. आणि त्याच प्रकरणासंदर्भात आज पुण्यातील धायरी परिसरात असलेल्या Rupali Chakankar, ज्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा देखील आहेत, त्यांच्या कार्यालयाबाहेर आक्रमक झालेला पाहायला मिळाला. पूर्ण गोंधळ उडालेला तिकडे आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर ज्या रुपाली चाकणकरच्या समर्थनात काही महिला होत्या त्यांनी देखील ठाकरे गटाच्या महिलांना विरोध केला आणि तिकडे त्यांची समोरच ते आमने सामने येऊन तिकडे देखील गोंधळ उडालेला पाहायला मिळतोय. खरं तर काही तिथे पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला होता, मात्र तिकडे मोठा गोंधळ असा उडालेला आहे. तृप्ती.
निश्चित रेवती, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर पुण्यामध्ये रुपाली चाकणकरांच्या कार्यालयाच्या बाहेर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. Rupali Chakankar यांनी डॉक्टर महिलेसंदर्भात जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते.